नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी कोणत्याही गोचरवर बोलणार नाही, तर मी आज एक वेगळा विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. तो म्हणजे काय, तर ज्योतिष शिका व पदवी मिळवा या संदर्भात मी तुम्हाला बोलणार आहे. आपल्याला माहीतच असेल की संजीवनी ज्योतिष ज्ञान प्रसारक मंडळ सातारा संचलित गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठ हे आपलं गेले 12 ते 14 वर्षापासून सातारा येथे कार्यरत आहे. ही संस्था महाराष्ट्र रजिस्ट्रेशन प्राप्त असल्यामुळे या संस्थेअंतर्गत जे अभ्यासक्रम केले जातात त्या अभ्यासक्रमांचं सर्टिफिकेट किंवा पदवी तुम्हाला सरकार मान्य किंवा महाराष्ट्र शासन मान्य मिळते, हे लक्षात घ्या. आपल्या संस्थेमार्फत <clears throat> गेले 12 वर्ष आपण अनेक अभ्यासक्रम, ज्योतिष अभ्यासक्रम घेतोय. पश्चिम महाराष्ट्रातील उत्तम शिक्षण देणारी किंवा उत्कृष्ट ज्योतिष मार्गदर्शन घडवणारी संस्था असं जर म्हणलं तर चुकीचं होणार नाही. आजपर्यंत आपल्याकडून हजारो विद्यार्थी ज्योतिष शिक्षित झालेत आणि त्यातले बरेच ज्योतिषी विद्यार्थी हे ज्योतिष मार्गदर्शन अतिशय चांगल्या प्रकारे करतात. मी तुम्हाला आज ज्योतिष विशारद या आमच्या अभ्यासक्रमाची माहिती देणार आहे. आपल्या संस्थेअंतर्गत ज्योतिष विशारद, ज्योतिष प्रवीण, ज्योतिष भास्कर, ज्योतिष पंडित, फलादेश भूषण आणि ज्योतिर्विद्या वाचस्पती PhD इथपर्यंत आपण अभ्यासक्रम घेतो. एवढे अभ्यासक्रम आपल्या संस्थेमार्फत चालवले जातात. आज मी तुम्हाला ज्योतिष विशारद ह्या पारंपरिक कुंडलीशास्त्राच्या प्राथमिक अभ्यासक्रमाच्या ॲडमिशन संदर्भात किंवा प्रवेशासंदर्भात माहिती देण्यासाठी किंवा या अभ्यासक्रमाची माहिती देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी म्हटल्याप्रमाणे ज्योतिष विशारद हा बेसिक अभ्यासक्रम पारंपरिक कुंडलीशास्त्राचा प्राथमिक अभ्यासक्रम आहे. ज्या लोकांना ज्योतिषशास्त्र शिकायची इच्छा आहे, ज्यांना ज्योतिष मार्गदर्शक व्हायचं आहे की स्वतःची कुंडली स्वतः पाहायचं आहे किंवा ह्याला व्यवसाय म्हणून आपल्याला हा विषय निवडायचा आहे, ज्या लोकांना ज्योतिषातलं काही ज्ञान नाही अशा लोकांसाठी ज्योतिषशास्त्रामध्ये शिरण्यासाठी किंवा ज्योतिषशास्त्राचा अभ्यासामध्ये प्रवेश करण्यासाठी हा अभ्यासक्रम अतिशय योग्य आहे. असा प्राथमिक अभ्यास सुरू होणार आहे आपला 15 जानेवारीपासून. 15 जानेवारीपर्यंत प्रवेश सुरू आहेत. बऱ्याच लोकांनी प्रवेश घेतलेले आहेत. आपलं जर इंटरेस्टेड असेल तर हा प्रवेश घेण्यास काही हरकत नाही. आपले क्लासेस हे दोन प्रकारे असतात, प्रत्यक्ष आणि ऑनलाईन. प्रत्यक्ष क्लासेस हे सातारमध्ये माझ्या ऑफिसमध्ये होतात. जे लोक इथं जवळचे आहेत, सातारा जिल्ह्यातले आहेत, ती लोक इथे येऊन शिकतात आणि त्याचवेळी एकाच वेळी ऑनलाईन पद्धतीने झूमच्या माध्यमातून तुम्ही शिकू शकता. जी लोकं महाराष्ट्रातले आहेत, सातारा जिल्ह्याचे बाहेरचे आहेत, ती लोकं तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून एकाच वेळी हा क्लास करू शकता. असा आपला प्रत्यक्ष शिक्षण वर्ग असणार आहे. ऑनलाईन आणि झूम ऑफलाईन दोन्ही पद्धतीने एकाच वेळी हा क्लास मी स्वतः शिकवतो, मी स्वतः घेणार आहे, लक्षात घ्या. हा 6 महिन्याचा अभ्यासक्रम असणार आहे. हा अभ्यासक्रम दर रविवारी संध्याकाळी 6 ते 9 या कालावधीमध्ये होणार आहे. 6 महिने अभ्यासक्रम असेल.
पात्रता कालावधी 6 महिने. पात्रता काय तर ज्योतिषशास्त्रावर नितांत श्रद्धा आणि ज्योतिष शिकण्याची आवड असणारी कोणतीही व्यक्ती, वयवर्ष 16 ते वयवर्ष 70 किंवा 60 कोणतीही व्यक्ती याला प्रवेश घेऊ शकते. अट एकच आहे की श्रद्धा आणि विश्वास असला पाहिजे. वयाची कोणती अट नाही, परंतु शक्यतो 16 वर्षापासून ते तुम्ही 50-60 वर्षापर्यंत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. माध्यम मराठी असेल. परीक्षा पद्धतीमध्ये तुम्हाला एक लेखी परीक्षा असेल, 100 मार्काचा पेपर असेल. ती परीक्षा तुम्ही उत्तीर्ण झाला की तुम्हाला मग ज्योतिष विशारद नावाची पदवी मिळणार आहे. या अभ्यासक्रमाची फीज असणार आहे 6111. ही फी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने गुगल पेच्या माध्यमातून किंवा बँक अकाउंटच्या माध्यमातून तुम्ही भरू शकता. अभ्यासक्रमाची नोट्स तुम्हाला अशा नोट्स असतात 250 पानाच्या. ह्या नोट्स तुम्हाला ॲडमिशन घेतल्यानंतर संस्थेमार्फत तुम्हाला दिल्या जातात, जेणेकरून तुम्ही घरी बसून त्याचा अभ्यास करू शकता. ह्या स्वयंसंशोधित नोट्स आहेत, ह्या तुम्हाला दिल्या जातील संस्थेच्या माध्यमातून. आता हा अभ्यासक्रम कधी सुरू होणार आहे, किती कालावधीचा आहे, हे तुम्हाला मी सगळं सांगितलं, पण या अभ्यासक्रमामध्ये शिकणार काय आहोत हे फार महत्त्वाचं आहे. तर या अभ्यासक्रमाची काय रूपरेषा असेल, काय शिकायला मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा म्हणजे ज्योतिषशास्त्राची ओळख आपण करून घेणार आहोत. त्यानंतर आपण पंचांगाची ओळख करून घेणार आहे. पंचांगावरनं कुंडली तयार कशी करायची, मुहूर्त ज्योतिष कसं सांगायचं, मुहूर्त कसे सांगायचे, पंचांगावरनं कुंडली तयार कशी करायची, आपण पंचांग ओळख करणार आहोत. त्यानंतर आपण कुंडली ओळख नावाचा एक विषय आहे. कुंडली म्हणजे काय, कुंडली कशी मांडावी, कुंडलीतील स्थानांची नावं, भावेश कसा बघावा, कुंडलीतील उदित अनुदित भाग कसे बघावे, असं आपण कुंडलीची सर्व माहिती आपण घेणार आहोत. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे स्थान विचार. कुंडलीतील 12ही स्थानाचा विचार आपण करणार आहे. स्थानांची नावं काय, स्थानांची दिशा, स्त्री पुरुषत्व, स्थानांच्या शरीराच्या भागावरील अंमल कोणता, कालपुरुषाची कुंडली म्हणजे काय, स्थानांचे मालकग्रह म्हणजे काय, आणि सगळ्यात मुख्य म्हणजे 12ही स्थानावरून जातकाच्या कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या जातात, 12ही स्थानाचं कारकत्व काय, हे मी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवणार आहे. त्यानंतर आपण ग्रहांचा विचार करणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये 9 ग्रह किंवा आत्ताचे हर्षल नेपच्यून 11 ग्रह आहेत. त्यास रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू, हर्षल, नेपच्यून अशा ग्रहांचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहेत. उदाहरणार्थ ग्रहांचं स्वरूप काय, ग्रहांचं स्वभाव काय, ग्रहांचं कारकत्व, ग्रहांचे गुण, ग्रहांचे शरीराचे भाग, ग्रहांचे रोग, ग्रहांचे व्यवसाय, ग्रहांचे मित्र शत्रू कुठले, ग्रहांची उच्च रास कुठली, नीच रास कुठली, ग्रहांबद्दल आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. ग्रहांचा विचार केल्यानंतर आपण ग्रहांचं बलाबल कसं काढायचं ते शिकणार आहोत. ग्रहांच्या दृष्ट्या कशा असतात, दृष्ट्या किती असतात, कशा पाहायच्या, नंतर ग्रहांचे प्रथम दर्जाच्या आपापसामध्ये होणारे योग कुठले असतील ते मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे राशी स्वरूप आणि राशी गुणधर्म, मेष ते मीन ह्या 12 राशीचा सविस्तर अभ्यास आपण करणार आहे. उदाहरणार्थ राशीचा स्वभाव, राशीचा गुणधर्म, राशीची ठेवण, राशीचे रोग, राशीचं ग्रह बलाबल ह्या सगळ्या गोष्टी आपण विचार करणार आहे. त्यानंतर प्रत्येक ग्रहाचं राशी परत्वे बलाबल, प्रत्येक राशीमध्ये हा ग्रह कसा ठरतो, हा चांगला की वाईट असतो हे आपण बघणार आहोत. त्यानंतर सगळ्यात शेवटी म्हणजे नक्षत्र, 27 नक्षत्राचा आपण अभ्यास सविस्तर करणार आहे. उदाहरणार्थ नक्षत्राची आकृती, मुख, लोचन, गण, लिंग, तत्व, नक्षत्र अधिपती आणि सगळ्यात मुख्य हे नक्षत्र कोणत्या गुणधर्माचं असतं, या सगळ्या गोष्टी विचार करून आपण सगळ्यात शेवटी म्हणजे मोठा सगळ्यात विषय असणार तो म्हणजे काय, ग्रहांची स्थानगत फळं. म्हणजे 12ही ग्रह 12 स्थानामध्ये असताना काय फळं देतात, सर्वसामान्य फळं आणि विशेष फळं. हा एवढा मोठा अभ्यासक्रम आहे, हा 250 पानाचा अभ्यासक्रम आहे. हे सगळं तुम्हाला माझ्याकडनं शिकायला मिळेल. असा हा ज्योतिष विषयाचा अभ्यासक्रम हा 15 जानेवारीपासून सुरू होत आहे. 15 जानेवारीपर्यंत तुम्ही प्रवेश घ्यायचा आहे. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा क्लास सुरू होईल. मी तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन किंवा माहिती ॲडमिशन घेतल्यानंतर देईन. तर ज्या लोकांना ज्योतिष शिकायची इच्छा आहे, ज्या लोकांना ज्योतिष व्हायचं आहे, त्या लोकांना ही सुवर्णसंधी आहे. अशा ज्योतिषप्रेमींसाठी ही सुवर्णसंधी आहे. आपण आता ज्योतिष विशारदची आपली 22वी बॅच सुरू होत आहे. आत्तापर्यंत आपण 21 बॅच पूर्ण केलेल्या आहेत. असंख्य लोक ज्योतिष शिक्षित झालेले आहेत. सगळ्या लोकांचे रिझल्ट बघायचं खूप चांगले आहेत. हे लोकांनी खूप चांगल्या प्रकारे ज्योतिष मार्गदर्शक प्रॅक्टिस करतात. तर ज्या लोकांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांना ही सुवर्णसंधी, त्यांनी त्वरित प्रवेश घ्यावा. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर देणार आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला माहितीपत्रक आणि प्रवेश अर्ज पाठवून देईन. लवकर लवकर प्रवेश घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हे नवीन वर्ष सर्वांना सुख, समृद्धी, समाधान आणि यशाचं जाऊ हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.